नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे अडतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे एकोणीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली आहे शंभर क्विंटल, कमीत कमी दर आहे चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली फक्त दोन क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल.